मी आत्ता आलो आहे बिर्याणी फेस्टिवलला. गाथा या संस्थेमार्फत या बिर्याणी फेस्टिवलचं आयोजन केलं गेलं आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. ज्या पद्धतीने हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. चला आपण आत प्रवेश करूया. या विस्तीर्ण मैदानामध्ये सुंदर रोषणाईने ही सगळी तयारी आहे आणि डाव्या हाताला तुम्हाला सगळे बिर्याणीचे वेगवेगळे स्टॉल्स दिसतील. जान्हवीज किचन, प्राईड किचन हैदराबादी, नंतर प्रोजेक्ट बिर्याणी कोलकाता, तसंच ह्या बाजूला velvet cream centre, spice of south biryani and me, Durvankur bamboo biryani अशा प्रकारचे विविध बिर्याणीचे स्टॉल्स इकडे ऑर्गनाईज केलेले आहेत. आता आपण थोडंसं त्यांच्या जवळ जाऊन सगळ्याचा अंदाज घेऊ. सुरुवातीला जान्हवीज किचनमधून सुरुवात होते आणि ह्या स्टॉलवरती जरा मला गर्दी दिसते, म्हणजे नक्कीच इथे काहीतरी खास आहे. आणि पाहू शकतोय मी इथे चिकन दम बिर्याणी एकशे एकोणपन्नास रुपये, मटन दम बिर्याणी एकशे नव्याण्णव, पनीर दम बिर्याणी एकशे एकोणचाळीस. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि ही आहे प्राईड किचन बिर्याणी. ते प्रोजेक्ट बिर्याणी नावाचा हा स्टॉल आहे. Kamat O T G restaurant, Kamat's O T G biryani and kebab. या सगळ्या मंडळींनी ठाणेकरांच्या आवडीसाठी वेगवेगळे बिर्याणीचे पदार्थ इथे आणलेत, प्रकार आणलेत, पदार्थ म्हणण्यापेक्षा प्रकार आणलेत आणि प्रत्येक चवीची बिर्याणी मला खात्री आहे इथे आपल्याला पाहायला मिळेल. ए वन अली बिर्याणी, इथे पण थोडी गर्दी दिसते आणि मला वाटतं इथे त्यांनी काही स्नॅक्स आयटम पण वेगळे ठेवलेले आहेत, त्यामुळे ते आहेच. काही बाकीचे वेगळे स्टॉल्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. तो जो एक फील आहे शॉपिंगचा तो आपल्याला इथे नक्कीच मिळणार आहे. मागे ते करमणुकीचे कार्यक्रम चालू आहेत आणि इथे आता बिर्याणी आज पहिलाच दिवस आहे त्यामुळे सगळा सेटअप लागलेला नसावा बहुधा. The food town, इथेही एक बिर्याणीची एक वेगळी लज्जत मला दिसते आहे. आता प्रत्यक्षात जेव्हा मी खायला जाईन तेव्हाच मी तुम्हाला नक्की सांगू शकेन की या बिर्याणीची चव कशी आहे. रॉयल बॉम्बे बिर्याणी, हा एक वेगळा वेगळा स्टॉल इकडे दिसतोय. मला वाटतं व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन प्रकारचे बिर्याणीज इथे दिसत आहेत. बहुतेक लॉन्चिंग ऑन फिफ्टीन थ्री, म्हणजे पुढच्या महिन्यात हे लॉन्च होणार आहे. त्यांचा लॉन्चिंगचा हा प्रोजेक्ट दिसतोय. इथे एक गर्दी मला पाहायला मिळते. बांबू चिकन बिर्याणी, बांबू मटन बिर्याणी, वा, फिश बिर्याणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि एक केबाबचं काम चालू आहे, त्यामुळे बहुतेक लोक सगळी वाट बघतायत. बिर्याणी अँड मी, इथे बिर्याणीचे काही वेगळे प्रकार, अर्थात mutton biryani, chicken biryani, prawns biryani, mutton keema patties.
हाय सुबोध.
आणि या बिर्याणी अँड मी मध्ये मी आलोय.
इनको देख.
यांच्या टी शर्टवर काहीतरी वेगळंच लिहिलंय, नवऱ्याला विचारून सांगते. काय विचारून सांगते? मी काय विचारलंच नाहीये.
तेवढंच समाधान नवऱ्याला लिहून तरी आपण मोकळं करूया.
म्हणजे बिर्याणी किती रुपयाला म्हटलं तर नवऱ्याला विचारून सांगते. <laughs> काय काय ठेवलं इकडे आपल्या? म्हणजे मला एकदम जरा वेगळं बघायला मिळालं काहीतरी.
Yes, mutton biryani,
okay,
chicken biryani, prawns biryani
क्या बात आहे. prawns biryani आणि हे अ, इथे पनीर व्हेज.
आणि आपले सीकेपी पद्धतीचे chicken keema patties, mutton keema patties.
हे सीकेपी स्वाद इकडे जपलेला आहे.
नक्की
म्हणजे समस्त सीकेपी लोकांना मी सांगू शकतो की तुम्हाला जर का सीकेपी पद्धतीची बिर्याणी खायची असेल तर बिर्याणी आणि मीला नक्की भेट द्या.
नक्की विजिट द्या. आमचा खूप फेमस बेस्ट सेलर शाही तुकडा.
शाही तुकडा, अरे वा वा वा. म्हणजे हे सगळं खाल्ल्यानंतर स्वीट डिश साठी शाही तुकडा, क्या बात आहे.
शाही तुकडा.
बेवरेजचा पण स्टॉल इथे आहे. चलो, all the best, thank you. तर मंडळी मंडळी अशा प्रकारे आज या बिर्याणी फेस्टिवलला आपण भेट देऊन नक्की या. हा फेस्टिवल तीन दिवस चालणार आहे, ज्याच्यामध्ये अ, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजे अर्थात एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारीला हा फेस्टिवल चालू आहे. बिर्याणी अँड मी आणि प्राईड किचन हैदराबादी या दोन गोष्टी मला आत्ता एकदम प्रकर्षाने जाणवल्या की जिथे तुम्ही नक्की भेट द्यायला हवी आहे. नमस्कार हर्षद, आज या आपल्या बिर्याणी फेस्टिवलला भेट द्यायचा योग आला. गेली दोन तीन वर्ष यायचं यायचं म्हणत होतो, पण काही जमत नव्हतं. मला वाटतं त्याच्या अगोदरपासून तुम्ही करतात. हर्षद हा आमचा खूप चांगला मित्र आणि कित्येक वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो. बिर्याणी फेस्टिवल ही कन्सेप्ट पहिले डोक्यात कुठून आली? कारण मला आठवतोय तुझी पहिली बिर्याणी फेस्टिवल मी अटेंड केलेली शिवाजी मैदानला ठाण्यामध्ये.
प्रवास नेमका कुठून सुरू झाला?
सांगतो, आम्ही दोन हजार बारापासून आम्ही ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये वेगवेगळे इव्हेंट करतो. पण त्यावेळेस अशी सीन होतं की आम्ही लोकांचे इव्हेंट करतो, म्हणजे लोकांचे कॉन्सेप्ट असायचे, त्याच्यामध्ये मॅनेजमेंट आम्हाला मिळायचे. मग मी असायचो, माझा भाऊ असायचो सुमेध, मग त्याच्यानंतर आमची छोटी छोटी टीम एक तयार झाली. पण एवढे वर्ष लोकांचे इव्हेंट केल्यानंतर मग आम्हाला असं वाटलं की आपण स्वतःचे जसे लोकांचे कॉन्सेप्ट आहेत आणि ज्याच्यावरती आपण काम करतो तसे आपण आपले काहीतरी कॉन्सेप्ट मार्केटमध्ये आणले पाहिजेत. सो मग आम्ही विचार केला की कुठून चालू करूया. तर मग तेव्हा सगळ्यात पहिले आम्ही दोघंही फूडी असल्यामुळे आणि आम्ही दोघंही ट्रॅव्हलर्समुळे आम्ही भरपूर फिरलो आहे, भरपूर ठिकाणी आम्ही खाल्लं आहे. सो मग आम्हाला असं वाटलं की आपण एक असा प्लॅटफॉर्म लोकांसाठी उभा करूया की जिथे लोकांना एका ठिकाणी येऊन एकत्रित काहीतरी गोष्टी खायला मिळेल.
सी के पी असल्याचा फायदा झाला.
सी के बेस्टचा फायदा झाला. सो म्हणलं काय करायचं काय करायचं, मग तेव्हा मिसळ महोत्सव खूप फॉर्ममध्ये होता. तर म्हणलं मिसळ करायचा का, तर म्हणलं नाही, कारण की ते मिसळ महोत्सव वगैरे करून म्हणलं आपण काहीतरी अजून वेगळा कॉन्सेप्ट करूया. सो मग आम्ही ठरवलं की बिर्याणी फेस्टिवल करूया. मग त्यामध्ये आमच्या टीममध्ये सगळे म्हणले की हा खूप युनिक कॉन्सेप्ट आहे, मग कसं करायचं. मग त्याची तयारी चालू झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज मैदान तळा तळापळीच्या बाजूला तिथे पहिल्यांदा करायचं आम्ही ठरवलं. त्या पहिल्या फेस्टिवलला दोन हजार सतरामध्ये मी तुम्हाला सांगतो अठरा हजार लोक तीन दिवसात येऊन गेले आणि आम्हालाही वाटलं नव्हतं की एवढा क्राऊड येईल. पहिल्या दिवशी तर तुफान क्राऊड आला आणि पुढचे दोन दिवस तर वेंडर्सना बसायलाही वेळ मिळाला, एवढा क्राऊड येऊन गेला.
हंडी बिर्याणी मला वाटतं त्यावेळेस खूप तुझी गाजली होती.
खूप फेमस आहे चिकन. म्हणजे आमच्याकडे एक वेंडर आहेत जे खास पुण्याहून येतात, जे बांबू बिर्याणी आणि मटका बिर्याणी सेल करतात. ह्या वर्षीसुद्धा ते आहेत, पण त्यांनी धमाका केलेला त्यावेळी ठाण्यामध्ये. त्या त्या वर्षी अशी अशी सिच्युएशन होती की ठाण्यातले बरेचसे हॉटेलचे वेंडर्स फेस्टिवलला आले आणि काही मला भेटायले की अरे हर्षद समर्थ कोणी, म्हणलं आम्ही काय आलं, ते म्हणले की आम्ही ह्यावर्षी ह्यावेळी बघायला आलो की शनिवार रविवारी आणि आमच्या हॉटेलला पब्लिक नाही आणि सगळी पब्लिक बिर्याणी फेस्टिवलला आले.
<laughs>
सो तो खूप आनंद होता की लोकांपर्यंत ते पोचलेलं. आणि मग नंतर दोन हजार एकोणीसला तो इव्हेंट शेवटचा इथेच उपवनला केला. पण मग नंतर कोविड आणि काही आम्ही पर्सनली दोघंही आमच्या कामांमध्ये बिझी असल्यामुळे आम्हाला यायला मिळालं नाही. तर मी आता तुम्हाला सगळ्यांनी रिक्वेस्ट करतो की तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा या. इथे खूप छान आणि वेगवेगळ्या प्रकारची बिर्याणी आहेत. म्हणजे मी सी के पी आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतो सी के पीसुद्धा आपला स्टॉल इथे आहे. त्यानंतर बांबू बिर्याणी आहे, मटका बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी आहे, अरोमा ते दिल्ली स्पेशल बिर्याणी आहे, त्यांच्याकडची पण बिर्याणी खूप छान आहे. प्राईड आहे, पर्शियन आहेत, खूप वेगवेगळ्या टाईपचे बिर्याणी. मी नावं सांगून तुम्हाला कमी पडतील एवढं.
म्हणजे बिर्याणीच्या प- प्रांतामध्ये सुद्धा मुसाफिरगिरी करून प्रत्येक देशातल्या कोपऱ्यातल्या बिर्याणीवाला तुम्ही इथे आणून उभा केलाय.
येस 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 येस
म्हणजे येणाऱ्या माणसानी भारतात मिळणारी, विविध प्रांतात मिळणारी बिर्याणी त्यांना इथे खायला मिळेल.
मिळणार खायला त्यांना. त्याच्यावर तुम्ही डेझर्टचा आस्वाद घेऊ शकता. यावेळी आम्ही थोडंसं शॉपिंग एलिमेंट ॲड केलं, म्हणजे दरवेळेला फक्त फूड, म्युझिक आणि फन असं होतं, पण यावेळेला आम्ही food, music, shopping and fun केलं.
म्हणजे थोडं खा, थोडं शॉपिंग करा, परत खा, परत शॉपिंग करा.
शॉपिंग पण करा आणि मजासुद्धा करा. तो असा ओव्हरऑल कॉन्सेप्ट आहे.
क्या बात आहे.
त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की या. आपल्या समाजात सी के पी समाजातल्या सगळ्या लोकांना मी आग्रहाची विनंती करतो की खूप या. तुम्हाला सगळ्या लोक आपले जे खवय्ये जे आहेत, ज्यांच्या आपल्यामध्ये जो खवय्येपणा जो असतो तो खरंच तुम्ही या, तुम्ही तुम्हाला इथे इथे मजा येईल.
खरंच मित्रांनो, मी जेव्हा नजर टाकली, तुम्हाला तो सगळा मी व्हिडिओ दाखवणार आहेच, त्यामध्ये मी पाहिलं की तुम्ही ऑलरेडी तो पाहिलाही असेल की त्यामध्ये मटण बिर्याणी आणि चिकन बिर्याणीचे वेगवेगळे व्हरायटीज आहेत.
अ, बांबू मटका बिर्याणी, बांबू बिर्याणी या सगळ्या गोष्टी आहेतच. आणि ज्यांना खास करून खिमा पॅटीस खायचा आहे सी के पी, तो सुद्धा स्टॉल इकडे बिर्याणी आणि मी अँड मी वरती उपलब्ध आहे.
या.
तर नक्की या. आणि अ, हर्षद, तुला आणि तुझ्या भावाला सुमेधला खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
अ, यशस्वी भाऊ.
thank you very much. धन्यवाद.
प्राईड किचन हैदराबादी बिर्याणी इथे मी आलो आणि माझ्यासाठी आश्चर्याचा सुखद धक्का होता की व्हेज बिर्याणी संपली. म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं की व्हेज बिर्याणी संपणं, कारण मी स्वतः नॉनव्हेजचा दर्दी असल्यामुळे, पण व्हेज बिर्याणी संपली म्हणजे व्हेज खाणारेही चांगले आहेत. मी तर आता इथूनच पार्सल घेणार आहे आणि तुम्ही पण एकदा नक्की या, इथे येऊन भेट द्या.
Are you guys ready for the question? So जब प्यार हुआ था, आपने क्या देखा था?
तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून आवाहन म्हणा किंवा निमंत्रण म्हणा, या आयोजकांच्या वतीने एक एक भेट तरी नक्की द्या.
पागलपन. ओके, first answer. Anyone here? प्यार हुआ था, तुम्ही क्या देखा था? जेव्हा तुम्हाला प्रेम झालं तेव्हा तुम्ही काय पाहिलं होतं? एका शब्दात सांगा.
तुम्हाला बिर्याणीचा आस्वाद घेण्याची पूर्ण संधी इथे उपलब्ध आहे.
करू सांग. काय ही पाहिली. अरे वा, क्या बात आहे.
धन्यवाद.
खूप छान होतं.